8 कोटी रुपये खर्च करून कसबा वाळवे प्राथमिक आरोग्य केंद्राची नवीन इमारत बांधली आहे. मात्र नवीन इमारतीमध्ये वैद्यकीय साहित्य आलं नसल्यानं 2 वर्षांपासून जुन्या इमारतीमध्येच रुग्णांवर उपचार सुरू आहेत. त्यासाठी प्रशासनानं यापुढे नवीन इमारतीमध्ये रुग्णांना सेवा द्यावी अशी मागणी रुग्णांमधून होतीये. कसबा वाळवे प्राथमिक आरोग्य केंद्रात सुमारे 30 गावाहून अधिक रुग्णांना आरोग्यसेवा पुरवली जाते. साधारण रोज 150हून अधिक रुग्ण केंद्रात उपचारासाठी येतात. तर स्तनदा माता, किशोरवयीन मुली, वृद्धांचे विविध व्याधींवरील उपचार आणि परिसरातील गर्भवती महिलांच्या प्रसूतीची उत्तम सोय या प्राथमिक आरोग्य केंद्राद्वारे केली जाते. ही इमारत जीर्ण झाल्यानं आरोग्य केंद्रासाठी 8 कोटी रुपये खर्चून नवीन इमारत बांधण्यात आली आहे. मात्र नवीन इमारतीमध्ये वैद्यकीय साहित्य आलेलं नाही. परिणामी 2 वर्षांपासून जुन्या इमारतीमध्येच रुग्णांवर उपचार सुरू आहेत. डॉक्टर विपिन सिंग आणि कर्मचारी रुग्णांना दर्जेदार सेवा देत असल्यानं दिवसेंदिवस उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांच्या संख्येत वाढ होत आहे. दुसरीकडे गेल्या 2 वर्षांपासून तिथली सुसज्ज अशी इमारत वापराविना पडू नये. नव्या इमारतीमध्ये आरोग्यविषयक साधनं आणि पायाभूत सुविधा उपलब्ध करून तिथं रुग्णसेवा सुरू करण्याची रुग्णांची मागणी आहे. शासन आणि लोकप्रतिनिधींनी याबाबत पुढाकार घेण्याची मागणी होतीये.